आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर शहरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे डबल डेकर उड्डाणपूल वर्धा रोड, कामठी रोड येथे झाले आहेत. अशाच प्रकारचा एक पूल पोलीस लाईन टाकी चौकातून पुढे नवीन काटोल नाका चौक येथे एक मोठा उड्डाणपूल पुढच्या महिन्यात बांधणे सुरू होईल, अशी घोषणा केंद्रीय मंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते नितीन गडकरी यांनी आज केली. नागपूर महानगरपालिकेतील पश्चिम नागपुरातील उमेदवारांच्या प्रचारार्थ गिट्टी खदान चौक येथे आयोजित प्रचार सभेत ते संबोधित करत होते. भाजपला युवकांच्या रोजगार, वंचितांच्या शिक्षणाकरिता काही घेणं देणं नसून केवळ बुवाबाजीच्या नादात अंधश्रद्धा पसरवण्याचं काम भाजप करत आहेत, असा आरोप काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज नागपूर येथील प्रभाग क्रमांक अठरा येथील जाहीर सभेत संबोधित करताना सांगितलं. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नागपूर महानगरपालिकेतर्फे राष्ट्रीय सेवा योजनाच्या सहकार्याने स्वीप कार्यक्रम अंतर्गत काढण्यात आलेल्या Walk with Voters in Low Voter Area या मतदार जनजागृती रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सिव्हिल लाईन येथील वॉकर स्ट्रीटसह सर्व झोनमधून एकाच वेळी रॅलीला सुरुवात करण्यात आली. सजग नागरिक मतदान करा, नागपूरच्या विकासासाठी मतदान करा, महिला मतदान, सक्षम लोकशाही अशा घोषणा देत मतदार अधिकार रथयात्रेने संपूर्ण शहरात मतदारांमध्ये जनजागृती करण्यात आली. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नागपूरच्या जनतेकडून आलेल्या मौल्यवान सूचना आणि शहराच्या भविष्यातील गरजांचा विचार करून भारतीय जनता पार्टीने जनतेला समर्पित वचननामा तयार केला आहे. नागपुरांच्या आशा आकांक्षांना न्याय देणारा हा वचननामा उद्या सकाळी साडेनऊ वाजता हॉटेल तुली इम्पेरियल, रामदासपेठ, नागपूर येथे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे व भाजपा शहर अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर करण्यात येणार आहे. याप्रसंगी भाजपचे सर्व आमदार, माजी आमदार, माजी खासदार उपस्थित राहणार असून नागपूर शहराच्या प्रगतीचा पुढील रोड मॅप या माध्यमातून मांडला जाणार आहे. अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर शहरातील नागरिकांमध्ये मतदानाबाबत व्यापक जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशानं अमरावती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या भव्य मतदान जनजागृती रॅली आज उत्साहात, शिस्तबद्ध व शांततेत यशस्वीरित्या पार पडली. लोकशाही प्रक्रियेत नागरिकांचा जास्तीत जास्त सहभाग वाढावा, मतदानाचे महत्त्व सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावे तसेच आगामी महानगरपालिका निवडणुकीत शंभर टक्के मतदानाचे उद्दिष्ट साध्य व्हावे या हेतूने सदर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.